मंडळी नमस्कार. आपण सगुणा बागेमध्ये विशेष प्रकारची शेती करतो, त्याला सगुणा भात लागवड तंत्रज्ञान किंवा एस आर टी असं म्हणतात. आणि त्याची लागवड करण्यासाठी आत्तापर्यंत एस आर टी हे आपण पूर्णपणे मॅन्युअल लेबरने करायचो, पण त्याला थोडंसं मेकॅनायझेशन करण्यासाठी आणि ते काम थोडं सोपं करण्यासाठी आपण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्सची मदत घेतो आहे, वेगवेगळ्या कंपन्यांची मदत घेतो आहे. आणि त्याचंच एक खूप महत्त्वाचं त्याचं मशीन जे आहे ह्याला सीडर म्हणतात. आणि ते मशीन आज आपल्याकडे येतं आहे आणि ते मशीन सगळं इकडे आलेलं आहे. निवळकर नमस्कार.
नमस्कार दादा.
निवळकर आपला सगळा जो ट्रस्ट आहे त्याचं सगळं महत्त्वाचं काम बाबांबरोबर सगळं करत असतो.
नमस्कार नमस्कार.
त्या सगळ्यांची एस आर टीवाल्यांची सगळी टीम इकडे आहे. हो नमस्कार. आपले सगळे आगिवले दादा इकडे आहेत. नमस्कार. डाटा केबल इकडे. डाटा नमस्कार. डाटा अगोदर साऊथच्या फुलमध्ये काम करायचा, तो आता महाराष्ट्रामध्ये येऊन इथे आपल्याकडे एस आर टीला मदत करतो. का डाटा लुंगी बिंगी घातली नाही त्यांनी आज. <laughs> सो एनिवे, सो अनिल, काय सीन मशीनचं, काय सीन, कसलं मशीन आहे, काय आहे हे?
<laughs> अ, आपण जे एस आर टी पद्धतीमध्ये शेती करतो त्याच्यामध्ये टोकणणी करताना आपण अगोदर एस आर टी साचा वापरायचो.
हम्म. हम्म.
तर आता मोठ्या क्षेत्रावर तर आपल्याला एस आर टी करायची असेल तर तिथे त्या साच्याच्या मर्यादा येत होत्या.
हम्म. म मशीन्स आणायलाच पाहिजेत त्याच्यामध्ये.
त्यासाठी मशीन मेकॅनायझेशन होणं गरजेचं होतं. तर गेले दहा वर्ष आपण प्रयत्न करत होतो की काहीतरी चांगलं मेकॅनायझेशन व्हावं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर आता आपण ह्या मशीनमध्ये असं मेकॅनायझेशन केलेलं आहे की ह्याला हे सीडर्स बसवलेले आहेत.
म्हणजे आपल्यानुसार ही मशीन आता बनवून आणलेली आहे ह्या कंपनी, जी कोण कंपनी आहे त्यांनी आपल्याला पाहिजे आपल्या ह्याच्यानुसार त्यांनी ही.
हां, आपल्या ह्याच्यानुसार ह्या मशीनचं मॉडिफिकेशन झालेलं आहे.
Okay,
आपल्याला पाहिजे तसं आपण ते बनवून घेतलेलं आहे.
very good, very good.
तर ह्या मशीनमधून आपल्याला टोकणणी करता येईल, त्यानंतर आपल्याला खत पण देता येईल, फवारणी करता येईल आणि त्या पिकाची फवारणीसुद्धा, हां, फवारणीचं पण ह्याला यंत्र जोडता येईल.
फवारणी फवारणी पण करते. बरं, म्हणजे नंतर हे डिटॅच करायचं सगळं, हे सगळं काढून टाकायचं नंतर.
हे सगळं डिटॅच होईल, इथून काढून टाकायचं.
आता ह्याचे हे सीडर दिसतंय, हे फवारणीचं दिसतंय का?
होय, नाही, हे सगळं इंजिन आहे.
हे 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 त्याचं हृदय आहे, हे हृदय आहे त्याचं.
हां, हे त्याचं इंजिन आहे आणि हे सगळं आपल्याला काढता येण्यासारखं आहे.
हां हां,
हे इथून ह्या सगळ्या गोष्टी काढल्या तर ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कापणी करण्याचं जे रिपरचं मशीन आहे ते पण ह्याला जोडता येतं.
ओके,
तर हे अशा प्रकारचं म्हणजे सगळी वेगळी ऑपरेशन्स करणारं मशीन आहे.
ओके ओके ओके, छान.
आणि बावीस मेला आपल्याकडे जो कार्यक्रम आहे इथे सगुणा बागेमध्ये, तिथे याचं आपण प्रदर्शन बावीस तारखेला एस आर टी शेतकरी सन्मान सोहळा आहे, जो दरवर्षी आपण इथे सगुणा बागेमध्ये आयोजित करत असतो.
हां बरोबर. कुठला बावीस तारखेला कुठचा कार्यक्रम आहे जरा सांगा त्याचे. ओके, बरोबर. गेल्या वर्षी त्याच्यासाठी शिंदे साहेब आले होते, स्वतः मुख्यमंत्री साहेब आले होते.
बरोबर, आपले मुख्यमंत्री साहेब आले होते. यावर्षी ए बी पी न्यूज नेटवर्कचे कार्यकारी उपाध्यक्ष राजीवजी खांडेकर साहेब ते येत आहेत आणि महाराष्ट्र विधान परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई कायंदे सुद्धा येत आहेत.
ओके ओके ओके, ओके.
आणि बावीस जिल्ह्यातनं शेतकरी येणार आहेत.
ओके.
साधारणतः अडीचशे ते तीनशे शेतकरी येणार आहेत.
ओके. हे सगळे शेतकरी एस आर टीवाले आहेत.
आणि बरोबर, हे सगळे शेतकरी एस आर टीवाले आहेत.
ओके.
आणि दोन परराज्यातले पण शेतकरी येणार आहेत, म्हणजे बिहार सीताणी सीतामढीमधनं येणार आहे आणि पश्चिम बंगालमधनं बांकुडा जिल्ह्यातनं येणार आहे.
ओके. अरे वा. पण ते पण एस आर टी करतायत.
ते सुद्धा एस आर टी करतात.
वा, छान. सो मंडळी बघा, जे सगुणा बागेमध्ये आपला आपल्याकडे तयार झालेलं चंद्रशेखर भडसावळे यांनी कृषीरत्न कृषीभूषण आपले जे चंद्रशेखर भडसावळे जे आहेत त्यांनी जो मार्ग दाखवून दिलेला आहे, अनेक वेगळ्या प्रकारचे मार्ग दाखवून दिले. आपला कृषी पर्यटनाचा मार्ग दाखवून दिला, ज्याला आता जवळजवळ पाच सहा हजार शेतकरी कृषी पर्यटन करून स्वतःचं उदरनिर्वाह खूप चांगला करतायत. आणि त्याचं नवीन ते झाल्यानंतर अनेक वेगवेगळे प्रयोग आपल्या इकडे सगुणा बागेत झाले. तिलापिया मासा जो आहे तो तिलापिया मासा भारतामध्ये आणण्यासाठी एक महत्त्वाचं काम केलं गेलं, ज्यांनी लाखो शेतकऱ्यांना आज फायदा होतो आहे. त्याचबरोबर व्हर्टिकल फार्मिंगचा पहिला प्रयोग एकोणीसशे नव्वद साली सगुणा बागेमध्ये झाला. आणि हे जे आहे एस आर टी, तर एस आर टीचं मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच लोकांना माहिती आहे, त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, खूप चांगला एस आर टीचा यूट्यूब चॅनल आहे, खूप चांगली एस आर टीची सगळी टीम आहे. तर भाऊ नमस्कार. एस आर टीची सगळी छान टीम आहे, व्हॉलेंटियर्स आहेत. तर हे सगळे मंडळी अख्ख्या भारतामध्ये, भारताच्या बाहेर, थायलंड, त्याच्यानंतर व्हिएतनाम, ह्या सगळ्या देशांमध्ये सुद्धा काम करत आहेत. तिकडच्या देशांनीसुद्धा आपलं हे एस आर टीचं तंत्रज्ञान म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक किंवा सगुणा भात लागवड तंत्रज्ञान हे ह्याची सुरुवात केली एकोणीसशे आता दोन हजार अकरापासून आपण इकडे ते करतो आहे. खूप सक्सेसफुली करतो आहे. कमीत कमी त्याला श्रम लागतात, खूप जास्त प्रमाणात त्याच्यापासून पीक तयार होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाची हानी होत नाही. आपण कार्बन सिक्वेस्ट करतो, कार्बन आपल्या ठिकाणीच ठेवतो सगळं. सो धन्यवाद मंडळी. तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये याल तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. हे मशीन पण तुम्हाला दिसेल, मशीन कशा प्रकारे ॲक्च्युली काम करतंय हे पण आपण वर्षभर थोडं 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 सांगत राहू. ह्या तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही आजूबाजूचे असाल तर तुम्ही डेफिनेटली ह्या शेतकरी सन्मान सोहळ्याला येऊ शकता. धन्यवाद मंडळी, भेटू आपण. Thank you. नारळ बिरळ फोडा. हां.